नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्या समोर घेऊन आलोय. खरोखर गंभीर विषय आहे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्घृण हत्या झाली. ही हत्या करत असताना ज्या आरोपींनी ज्या पद्धतीनं क्रूर पद्धतीनं Santosh देशमुखांची हत्या केली याविषयी अनेकांनी चर्चा केली, आंदोलन केले, रस्ता रोको केले आणि या ठिकाणी भाषण करत असताना Santosh देशमुखांना कशा पद्धतीनं मारल्या गेलं हे सातत्यानं सांगण्यात आलं. सगळ्यांनी आपण ऐकलं की लाठीनं मारलं, काठीनं मारलं, पाईपनं मारलं, वायरनं मारलं, फायटरनं मारलं. एवढंच नव्हे तर लघुशंका सुद्धा Santosh देशमुखांच्या अंगावर केली असं suresh Dhas यांनी थेट विधानसभेत सांगितलं, जाहीर सभांमधून सांगितलं. manoj jarange patil यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये भाग घेऊन Santosh Deshmukh यांची हत्या कशा पद्धतीनं झाली, यामध्ये क्रूर कर्मा कोण कोण होते हेची सुद्धा सगळी वाहपोह त्या ठिकाणी केली. आरोपींना तात्काळ अटक करा ही सुद्धा मागणी केली. परंतु हे सगळं करत असताना राज्यातली जनता Santosh देशमुखांची हत्या प्रकरण समजल्यानंतर हळहळ व्यक्त करत होती, आपली सहानुभूती देशमुख कुटुंबाच्या बाबतीत त्या ठिकाणी व्यक्त करत होती आणि त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत म्हणून प्रत्येक ठिकाणी होणाऱ्या आंदोलनाला हजारोच्या संख्येनं सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांनी त्या ठिकाणी ताकदीनं उपस्थिती लावली आणि या हत्या प्रकरणातल्या आरोपींना तात्काळ अटक करा हा दबाव शासनावर आणला, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. यामध्ये एक घटना महत्त्वाची होती की Santosh Deshmukh यांचे जे बंधू आहेत Dhananjay Deshmukh हे पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून आपण माध्यमांच्या माध्यमातून पाहतोय की ते शांत आहेत, संयमान आपली भूमिका व्यक्त करतायत. आपल्या भावाची हत्या झाली आहे, कशा पद्धतीनं झाली, काय झाली याविषयी बाहेर चर्चा होत होती, परंतु तेवढे शब्द आणि तेवढ्या घटना त्यांच्यापर्यंत कदाचित पहिल्या बारा ते तेरा दिवस त्या पोहोचल्या नाहीत. कदाचित पोहोचले असतील परंतु त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिल्या नाही, कारण Santosh Deshmukh यांचा दशक्रिया विधी होणं बाकी राहिलं होतं. Santosh Deshmukh यांची कन्या जी बारावीमध्ये शिक्षण घेते ही सुद्धा आपल्या भावना व्यक्त करत असताना वर नजर करून कधी बोलली नाही. आपल्या वडिलांविषयी भावना व्यक्त करत असताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, परंतु ती कधी कोणावर चिडून बोलली नाही. धनंजय देशमुख हे सुद्धा आपली प्रतिक्रिया देत असताना आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे एवढी प्रामाणिक भावना व्यक्त करत होते. अत्यंत कॅमेऱ्या समोर सुद्धा आपली नजर ते भिडवत नव्हते, खाली पाहून प्रामाणिकपणे एकच म्हणत होते की माझ्या भावाला आणि आम्हाला न्याय मिळावा, जे कोणी आरोपी असतील त्यांना शिक्षा व्हावी. कुणाचं नाव सुद्धा त्यांनी कधी घेतलं नाही आणि Santosh Deshmukh यांच्या मुलीनं सुद्धा कधी कुणाचं नाव घेतलं नाही. अनेक सभांमध्ये ते गेले, अनेक गावामध्ये झालेल्या आंदोलनामध्ये ही लेकरं गेली. हा धनंजय देशमुख Santosh देशमुखचा भाऊ, Santosh देशमुखचे दोन्ही लेकरं, मुलगी असेल मुलगा असेल, खांद्यावर हात देऊन रस्त्यानं चालत होते. हजारो लोक त्यांना पाहत होते, लाखो नव्हे करोडो लोक त्यांना टीव्हीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहत होते. पण ही लेकरं आणि धनंजय देशमुख हा कधीच वर तोंड करून कधी पाहिलं नाही, खाली पाहून संयमानं माझ्या कुटुंबाला, माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या भावाची नेमकी काय चूक होती, अगदी शांततेनं बोलत होता. बोलताना सुद्धा दोन्ही हात एकदम घट्ट मिठी मारून तो बोलत होता, हे सगळ्यांनी पाहिलं. परंतु हे सगळं करत असताना या माणसानं कुटुंबातल्या आईलाही सांभाळलं, संतोष देशमुखांच्या पत्नीलाही धीर दिला, मुलाबाळांनाही धीर दिला, स्वतःच्या कुटुंबालाही धीर देत असताना गावकऱ्यांच्या भावना समजून घेऊन त्यांच्या भावनेमध्ये सुद्धा हा धनंजय देशमुख मिसळला, परंतु कोणालाही त्या ठिकाणी आक्रमक पवित्रा त्यांनी घेऊ दिला नाही, हे आपण पाहिलं. मग एस पीचं कार्यालय असेल, न्यायालयीन प्रक्रिया असेल, मुख्यमंत्र्यांना भेटणं असेल, अंजलीताई दमानियांच्या घरी जाऊन भेटणं असेल, हे सगळं करत असताना कुटुंब सांभाळायचं आणि भावाची निर्घृण हत्या जी झाली त्याविषयी जी ऐकीव माहिती त्याविषयी आपल्या मनातल्या मनात कुढत राहायचं, हे सगळं टीव्हीवरती आपण पाहिलं, कॅमेऱ्यावरती आपण पाहिलं. परंतु ज्यावेळी Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामधल्या आरोपींचा किळसवाना प्रकार, अत्यंत राक्षसी वृत्ती, हैवानियत त्यांची जी पाहिली, अगदी जनावराला लाजवेल याहीपेक्षा क्रूर कृत्य त्यांचं ज्यावेळेस न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल झालं, त्या आरोपपत्रामध्ये जी माहिती देण्यात आली, जे फोटो आणि जो व्हिडिओ त्या ठिकाणी काढण्यात आले संतोष देशमुखची निर्घृण हत्या करताना, ते ज्यावेळेस फोटो व्हायरल झाले आणि हे धनंजय देशमुख यांना पाहायला मिळाले, त्यावेळेस खऱ्या अर्थानं धनंजय देशमुख हे हतबल झालेले पाहिले, अत्यंत स्तब्ध झालेले पाहिले. डोळ्यातलं पाण्याचा थेंब रात्रभर त्यांचा त्या ठिकाणी जमिनीवर पडत होता हेही पाहायला मिळालं. रात्रभर हा माणूस इकडून तिकडं तिकडून इकडं तडफडत राहिला, पण डोळ्याला डोळा लागला नाही, तो झोपला सुद्धा नाही. कारण हे फोटो पाहिल्यानंतर आपल्या भावाच्या सोबत त्या दिवशी या सात जणांनी कशा पद्धतीनं कृत्य केलंय, कशा पद्धतीनं मारलंय आणि कशा पद्धतीनं त्याच्या तोंडावरती लघुशंका केली आहे, हे ज्यावेळेस त्या फोटोमध्ये दिसत होतं त्यावेळेस धनंजय देशमुख यांच्या दोन्ही हाताच्या मुठी आवळलेल्या आम्ही पाहिले, डोळे त्या ठिकाणी विस्फारलेले आम्ही पाहिले, ती एक राग आणि आग डोळ्यातून त्या ठिकाणी ओतल्या जात होती, पण तरी सुद्धा ते शांत होते, कुठलीही प्रतिक्रिया देत नव्हते, रात्रभर झोपले नाही. ही माहिती जेव्हा manoj jarange patil यांना समजली, manoj jarange patil हे छत्रपती संभाजीनगरच्या एका हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते, कारण त्यांचीही तब्येत त्या ठिकाणी बिघडली होती. पण ज्यावेळेस त्यांनाही हे सगळं पाहिलं, त्यांनाही हे सगळं कळालं, त्यांनी माध्यमांच्या समोर अत्यंत आक्रमकपणे प्रतिक्रिया दिली आणि धनंजय देशमुख हे रात्रभर झोपले नाहीत हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की माझी जर ही परिस्थिती असेल फोटो पाहून, तर धनंजय देशमुख आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांची काय स्थिती झाली असेल याचा विचार करून पहाटेच manoj jarange patil छत्रपती संभाजीनगरहून थेट मस्साजोगला निघाले आणि पहाटे त्यांनी धनंजय देशमुख यांची भेट घेतली.
ज्यावेळेस manoj jarange patil आणि धनंजय देशमुख एकमेकांच्या समोर आले, मित्रांनो, टाचणी पडेल आणि त्याचा आवाज होईल इतकी शांतता त्या ठिकाणी होती. त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं, एकही शब्द ते बोलले नाही, परंतु न बोलता सुद्धा त्यांच्या मनात काय आहे आणि माझ्या मनात काय आहे एकमेकांना डोळ्याच्या नजरेनं त्या ठिकाणी समजलं. शारीरिक जे काही त्यांनी हावभाव केले त्या परिस्थितीतून एकमेकांना ते समजलं. आणि यानंतर मला विश्वासपात्र खांदा जर कुणी असेल तर तो मनोज जरांगे पाटलांचा आहे हे धनंजय देशमुखांच्या ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या खांद्यावर टाकू डोकं ठेवून त्या ठिकाणी ते धाय मोकलून रडले, ओक्साबोक्सी रडले. आणि त्याच वेळेस धनंजय देशमुख किती तीव्र भावना आपल्या मनामध्ये दाबून शांत बसले होते हे सगळ्या उभ्या महाराष्ट्रानं, देशानं नव्हे जगानं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. धनंजय देशमुख धाय मोकलून रडलेच, ओक्साबोक्सी रडलेच, पण या ठिकाणी रडता रडता बोलताना ते एकच म्हणत होते की माझ्या भावानं नेमकी काय अशी चूक केली होती की अशा पद्धतीनं त्याची निर्घृण हत्या केली, यांना त्याची माया कशी आली नाही, यांना थोडी त्याची जाणीव कशी झाली नाही. अरे त्याला मारलं होतं तर मारलं होतं, किमान जिवंत तरी सोडायला पाहिजे होतं, त्याच्या लेकरा बाळाकडे पाहायला होत पाहिजे होतं. एवढी भावना धनंजय देशमुख त्या ठिकाणी व्यक्त करत होते. आणि धाय मोकलून रडत असताना manoj jarange patil यांच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू वाहत होते. एक शब्दही त्यांच्या तोंडातून निघू शकला नाही, नव्हे ते काढूही शकले नाही, व्यक्तही होऊ शकले नाही. यावेळेस मात्र धनंजय देशमुख सांगत होते की मी आता आज फोटो पाहिले, माझी जर ही परिस्थिती झाली असेल, मी आजपर्यंत माझ्या कुटुंबाला, माझ्या आईला, माझ्या लेकरा बाळाला, मुलीला सगळ्यांना समजून सांगत होतो, धीर देत होतो, पण आज मी हे फोटो पाहिल्यानंतर मी इतका हतबल झालोय, मी आज गळून गेलोय, मी थकलोय. आता मी घरच्यांना, आईवडिलांना मी काय सांगू, कशा पद्धतीनं धीर देऊ, मुलाबाळांना कशा पद्धतीनं मी समजून सांगू हे मी सांगू शकत नाही. माझी घरी जाण्याची इच्छा नाही, माझी हिंमत सुद्धा त्यांच्यासमोर उभा राहण्याची आणि भेटण्याची नाही. हे ज्यावेळेस धनंजय देशमुख त्या ठिकाणी ओक्साबोक्सी रडताना, धाय मोकलून रडताना बोलत होते त्यावेळेस अक्षरशः उपस्थित सगळेच्या सगळे गावकरी रडत होते, मीडियाचे प्रतिनिधी रडत होते. आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी त्यांची शूटिंग घेणं आणि त्यांना प्रश्न विचारणं हे अत्यंत जड गेलं, विचारताही आलं नाही. परंतु या ज्या भावना होत्या या ज्यावेळेस सगळ्या माध्यमानं, वेगवेगळ्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रानं पाहिल्या त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र रडला, संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. हे आम्ही अनुभवलं, हे आम्ही पाहिलं. मित्रांनो, राजकारण राजकारणाच्या जागेवर असावं. पैसाही कमवा, तुम्ही इमानदारीनं कमवा, बेमानीनं कमवा, कसंही कमवा, कारण वर कुणी काही पैसा घेऊन जाणार नाही. धन दौलत प्रॉपर्टी तुम्ही वरती नेणार नाही. परंतु या धन दौलत आणि प्रॉपर्टीसाठी आणि सत्तेच्या माज तुम्हाला दाखवण्यासाठी जर एवढ्या निर्घृणपणे एका चांगल्या व्यक्तीची, चांगल्या माणसाची आणि एका कुटुंबप्रिय त्या कुटुंबकर्त्याची हत्या जर होत असेल तर हा महाराष्ट्र हळहळल्याशिवाय राहणार नाही. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ज्यावेळेस आपण प्रतिक्रिया घेतो, सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांच्या भावना आम्ही पाहतो. प्रत्येकाने ज्यावेळेस फोटो पाहिले त्यावेळेस अनेकांनी शिव्या दिल्या, घाण घाण वक्तव्य केली, सरकारच्या विरोधात बोलले आणि या सगळ्या आरोपींच्या पाठीमागं राज्यातला मंत्री असून त्याचाही राजीनामा घेतला जात नाही, याविषयी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. बोलताना प्रत्येकाच्या मुठी आवळल्या जात होत्या, डोळे विस्फारल्या जात होते, प्रत्येकाच्या डोळ्यातून आग त्या ठिकाणी ओकल्या जात होती, हेही आम्ही पाहिलं. धनंजय देशमुख ज्यावेळेस स्तब्ध बसले त्यावेळेस ते खाली पाहत असताना त्यांचे जे मिटमिटणारे डोळे होते, जे छोटे डोळे नेहमी असायचे, ते आज दिसले नाही. त्यांचे डोळे फाटतायत की काय, त्यांचे बुबळं बाहेर येत आहेत की काय, इतके आक्रमकपणे संतप्त होऊन रागानं स्वतःचीच व्यक्त भावना व्यक्त न करता आल्यानंतर जी परिस्थिती व्यक्तीची होते अगदी तशा पद्धतीनं ते आपल्या डोळ्यातून आग ओकत होते आणि पुन्हा विषयी तरी आपला संताप व्यक्त करत होते, हे मात्र या ठिकाणी निश्चित. पण आज ते बोलले, ते आरोपींचे नावं घेऊन बोलले, या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सत्ताधाऱ्यातल्या मंत्र्याचंही नाव घेऊन बोलले आणि यांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्री आणि यांच्या मंत्रिमंडळातल्या नेत्यांविषयी सुद्धा ते बोलले. या आरोपींना ज्यांनी पाठबळ दिलं त्या पोलीस प्रशासनामधले जे पोलीस कर्मचारी असतील त्यांच्याही विरोधात गुन्हे दाखल झाले पाहिजे हेही बोलले. आणि या आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी आमच्यावरही दबाव आणण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी साथ देण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांना तीनशे दोनचं आरोपी करा, सह आरोपी करा आणि माझ्या भावाला न्याय द्या, ही त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा एकदा कळकळीनं विनंती केली. धनंजय देशमुख ज्यावेळेस ओक्साबोक्शी रडले, धाय मोकलून रडले, त्यावेळेस उभा महाराष्ट्र रडला, स्तब्ध झाला, मीडिया सुद्धा रडला. मीडियाचे प्रतिनिधी प्रश्न विचारत असताना त्यांना सुद्धा अश्रू आवरता आले नाही. प्रत्येकाच्या अश्रूचा बांध या महाराष्ट्रामध्ये फुटला, हेही मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. अनेक जण जेवले सुद्धा नाहीत, बाहेर एकमेकांशी बोलताना अबोल झालेले व्यक्ती अनेक मी या ठिकाणी आज दिवसभरामध्ये पाहिले. ही घटना, ही माहिती मन हेलवणारी होती, महाराष्ट्राला स्तब्ध करणारी होती. अशा दुर्दैवी घटना या राज्यात घडणं अपेक्षित नाही आणि जर घडणार या पद्धतीच्या घटना घडणाऱ्या रोखायच्या असतील तर या आरोपितांना फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे. तरच लोकांच्या मनातला राग असेल, द्वेष असेल, चीड असेल ही काही अंशी कमी होईल, नसता या रागाचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे चित्र उभ्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं. मित्रांनो, ही माहिती, ही घटना तुमच्याजवळ सांगणं मला योग्य वाटलं. मी माझ्या भावना व्यक्त केल्या.
यापुढच्या कालावधीमध्ये सुद्धा Santosh Deshmukh यांचं परिवार, कुटुंब हे खचलेलं आहे, हे हतबल झालेलं आहे. आज धनंजय देशमुख माध्यमांच्या समोर आलेले, ते बोललेले आहेत, परंतु संतोष देशमुखांची मुलगी जी समजदार आहे, हुशार आहे, संयमी आहे, आपल्या बापाचा स्वाभिमान अभिमान टिकून राहावा यासाठी ती झटते झगडते. केवळ देशमुख कुटुंबाला न्याय द्या एवढीच ती मागणी करते आणि हा न्याय मिळेपर्यंत तुम्हाला आम्हाला देशमुख परिवाराला साथ द्यावी लागेल ही विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.